गणपती बाप्पाच्या आगमनामुळे सगळीकडे अगदी आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. नमस्कार, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे हरताळके दिवशीचा. हरतालिके दिवशी मी थोडंसं बाहेर गेली कामानिमित्त आणि ही माझी गाडी आहे जी सफेद कलरची आहे ना, व्हाईट कलरची ती. आणि ह्या गाडीने मी सगळीकडे अगदी फिरते आणि खूप वर्ष मला ह्या गाडीने साथ दिली आणि माझं अगदी पान हलत नाही गाडीशिवाय असं म्हटलं तरी चालेल. हरतालिके दिवशी माझा उपवास असतो, त्यामुळे मी संध्याकाळी परत एकदा आंघोळ केली आणि मला मेहंदी वगैरे थोडीशी काढायची होती, डोक्यावरून आंघोळ केली. सकाळी पण केली पण संध्याकाळी पण परत केली. उपवासाच्या दिवशी मी कधी कधी करते 2 वेळेला आंघोळ. आणि संध्याकाळी थोडंसं मग रात्री झोपताना थोडीशी मेहंदी काढली. मला तसं फारसं मेहंदी वगैरे काढायला येत नाही, पण जे काही येतं, एक सणवार आहे, थोडा उत्साह असतो, हौस असते, म्हणून म्हटलं काढावं काहीतरी. जे काही काढते ते तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. तर इथे मेहंदी कशी काढू कशी काढू असं काय काय चाललेलं माझं डोक्यात, पण मला काही सुचलं नव्हतं आणि मला झोपही प्रचंड आलेली. त्याच्यामुळे मग मी अगदी ते गोळे गोळे काढतात ना लहान पोरं, तसं काढलं आणि ठेवून दिलं. म्हटलं बस एक हातभर जे काही असं डोक्यात जे सुचेल ते काढलं. मेहंदी काढता येत नाही अशातला भाग नाही आहे, मी मोबाईलवर बघून डिझाईन कोणी दाखवली तर तशी काढू शकते, पण मला फार कंटाळा आलेला त्या दिवशी आणि मेहंदी काढायचीच होती तर म्हटलं काहीतरी काढूया. तर असे छोटी छोटी फुलं आणि जे लहानपणी आपण काढायचो ना, जेव्हा काहीच येत नव्हतं काढायला तेव्हा, तर तशा गोष्टी मी केल्या आणि स्वतःची छान समजूत घातली की हीच माझी मेहंदी आहे असं. आणि मुलीने पण काढली, पण तिने नाही दाखवली तिची मेहंदी, बहिणीने काढून दिली तिला छान मस्त डिझाईन मेहंदीची. दरवर्षी मी हरताळकेला मेहंदी काढतेच किंवा नवीन हिरवा बांगड्या भरणं किंवा अजून काहीतरी नवीन वस्तू घेणं, अशा माझ्या गोष्टी चालूच असतात. गावाला जायचं असेल तर मग आधी गोष्टी लवकर प्लॅन होतात, पण हल्ली 2-3 वर्ष आम्ही ना गावी लेट जातो. म्हणजे साधारण एक पहिले 5 दिवस आम्ही इकडे मुंबईमध्ये असतो आणि नंतरचे 5 दिवस गावाला जातो, असं आमचं चाललं आहे. ह्या वर्षी जायचं न जायचं, जायचं न जायचं असं करता करता शेवटी आम्ही उद्या गावाला जातच आहोत. तर मी गावचे व्हिडिओही तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर बघू शकता इकडे माझी मेहंदी काढून झाली आहे, अगदी साधी सिंपल. मला जे पटकन सुचलं ना ते मी काढलं. हात भरला आहे माझा मेहंदीने, बस मी याच्यात समाधानी आहे. मला कुठची गोष्ट परफेक्ट पाहिजे असा माझा अट्टहास नसतो. हां, मला जे येतं आहे, ज्यात मला समाधान मिळतं आहे त्या गोष्टी मी करते आणि आनंद असतो मला. छोट्या छोट्या गोष्टीतून मी समाधानी असते आणि आनंदीही असते. गणपती दिवशी सकाळी आमच्या इथे खाली मंडळाचा गणपती असतो, सोसायटीचा मोठा गणपती असतो, म्हणजे सार्वजनिक एकत्र करतात सगळे लोकं. तर त्या दिवशी मी सकाळी गेलेली. गणपती जेव्हा येतो तेव्हा आम्ही 4-5 बायका तिकडे जातो गणपतीचं स्वागत करायला आणि सगळे सोसायटीची माणसंही असतात. बऱ्यापैकी लोकं गावी जातात, पण जी इकडे असतात ती येतात बऱ्यापैकी लोकं. त्याच्यानंतर 2 दिवसांनी म्हणजे काल साधारण आम्ही मस्त फुगड्या वगैरे केलेल्या, हळदी कुंकू केलेला. तर तोही व्हिडिओ मी ह्याच्यानंतरच्या जेव्हा व्लॉग पोस्ट करेन ना उद्या, त्याच्यामध्ये तेही तुम्हाला दाखवेन.
तर इकडे आमचे गणपती बाप्पा आले आहेत. कोरोनाच्या आधी ना खूप मोठी मूर्ती घेऊन यायचे, पण आता मूर्ती छोटी आणतात, जेणेकरून विसर्जन इकडे जवळच करतात. कारण जेव्हा मोठी मूर्ती असते त्यावेळेला मग ते विसर्जनाला वेळही खूप लागतो, माणसंही भरपूर लागतात. त्याच्यामुळे आता हे गणपतीची मूर्ती छोटी केली. आणि मला वाटतं मनात देवाच्या ज्या भावना असतात ना त्या चांगल्या असाव्यात. गणपतीची मूर्ती किती छोटी आहे मोठी आहे हे महत्त्वाचं नसतं, तर किती सगळे उत्साहाने एकत्र येऊन हे सण साजरा करतात ना ह्याला जास्त महत्त्व आहे. तर मी मस्त बाप्पाचं दर्शन घेतलं, पूजा विजा केली व्यवस्थित आणि घरी येऊन नंतर व्यवस्थित सगळं जेवण बनवलं. माझी मुलगी आणि हा छोटा मुलगा आहे ना तो शेजारचा पोरगा आहे, पण तो असतो माझ्याबरोबर नेहमी, मी जिकडे जाईन तिकडे. माझा 3 दिवसाचा उपवास होता हरताळकेचा, पण मी घरी येऊन अगदी व्यवस्थित सागरसंगीत सगळा स्वयंपाक केला, मोदक केले. मिस्टरांनी मला मदत केली मोदक करायला, कारण त्यांना छान जमतं ते पटापट करायला आणि मलाही जमतं, पण घरात अजून कोण कामाला हेल्प करायला माणसं असली तर बरं पडतं ना आपल्याला. सो ते मला दरवर्षी करतात मदत, सुट्टी असेल तर. आणि त्याच्यानंतर मला एक अर्जंट एक नथीची ऑर्डर द्यायची होती बनवून, तर तीही नथ बनवली दुपारच्या वेळामध्ये, झोपली नाही आणि ही छान सुंदर अशी मस्त नथ बनवून दिली मी. तर तुम्हाला माझा हा आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. यापुढे आपल्या चॅनलवर गावचे व्हिडिओही येतील आणि उद्या जे आम्ही मुंबईला गणपती बघायला गेलेलो त्याचेही व्हिडिओ तुमच्याबरोबर मी नक्की पोस्ट करेन. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय, काळजी घ्या.